पण समजा AI आलं तर ह्या तुमच्या घरातल्या काय काय गोष्टी बदलणार?
ते AIमुळे माझ्या घरातल्या गोष्टी बदलतील असं नाही, पण जॉब्स मी ज्या तऱ्हेने करतो काम ते बदलेल. मी आता
हा, म्हणजे हां, सॉरी, म्हणजे या अर्थाने की बुवा याच्यामध्ये काय काय बदल, म्हणजे सोयी सुविधा काय वाढतील आपल्या, अशा अर्थाने मी विचारतोय.
खरं सांगायचं म्हणजे जगामध्ये एवढी गरिबी आणि एवढी बेकारी आणि एवढं हे आहे की खरं म्हणजे त्याच्याकरता AI किंवा टेक्नॉलॉजीचा वापर झाला पाहिजे.
हम्म.
क्लायमेट चेंज आवरण्याकरता, त्याला आवर घालण्याकरता खरं म्हणजे AIचा वापर झाला पाहिजे.
हम्म.
पण आता AIचा जो वापर होईल म्हणजे काही चांगलाच होईल अर्थातच, म्हणजे मेडिकल ह्याच्यामध्ये की शोध लागणं, नवीन औषधं निघणं, पण कित्येक वेळाला युद्धामध्ये AI कसं वापरता येईल.
हम्म.
म्हणजे गुगलने पहिल्यांदा जेव्हा डीप माइंड ॲक्वायर केलं त्यावेळी हसबीस त्याचा होता, तर अट होती की युद्धाकरता AIचा वापर होऊ नये म्हणून गुगलने मान्य केलं होतं, नंतर झुडकावून लावलं. आता युद्धाकरता जर का ड्रोन्स आणि ह्याच्याकरता तुम्ही AI वापरत असाल तर युद्धखोरीकरता तुम्ही हे देताय, सर्व्हेलन्स करता तुमचा फायदा होतोय. त्यात इनफॅक्ट 8 लोक म्हणजे कंपन्या म्हणजे गुगल, ओपन AI, इलॉन मस्कची कंपनी आणि मेटा आणि ह्या ज्या सगळ्या कंपन्या आहेत, मायक्रोसॉफ्ट, या चक्क राज्य करतात.
हो.
म्हणजे डेमोक्रेसीला धोका आहे आज, त्याच्यावरती प्रचंड डिबेट चालू आहे. प्लस जेव्हा सुपर इंटेलिजन्स तयार होईल त्यावेळेला आपल्यापेक्षा जास्त जर इंटेलिजन्स तयार झाला तर तो माणसावरच कशावरून हे करणार. म्हणजे चॅट बॉटने समजा बटन दाबलं आणि ॲटॉमिक वॉर चालू केलं तर काय. आता AIवरती त्यामुळे रिस्ट्रिक्शन आणलं पाहिजे, ह्याच्यावरती प्रचंड सध्या चर्चा चालू आहे.
चर्चा चालू.
म्हणजे आणि त्याच्यामुळे कोण कोण सामील आहेत बघा, एलॉन मस्क, मग हरारी, मग तो सेपियन्स लिहिणारा हरारी, जेफ्री हिंटन स्वतः ज्याला नोबेल प्राईज मिळालं 3 वर्षापूर्वी फिजिक्सचं, बॅक प्रॉपगेशनचा अल्गोरिदम काढला ज्याच्यामुळे डीप लर्निंग सुरू झालं, त्या त्या तो असे अनेक लोक सध्या प्रयत्न करतायत की निदान सरकारने तरी त्याच्यावर दबाव आणला पाहिजे की AI एका लिमिटच्या पलीकडे जाऊ नये.
हो, हरारी, हो. हो.
प्रश्न काय त्या ठिकाणी, हा भांडवलशाहीचा प्रश्न आहे.
अच्छा.
युरोपमध्ये आणि चीनमध्ये थोड्याफार प्रमाणात त्याच्यावर बंधन आहेत, पण अमेरिकेमध्ये मी जर का स्वतः रिस्ट्रिक्ट केलं तर दुसरी कंपनी पुढे जाईल. म्हणजे आज सुद्धा ChatGPT open AIची, जे गुगलचं जेमिनी आणि एक्स
हो. ग्रोक हो.
ग्रॉक, हा ह्याच्यात एवढी स्पर्धा चालू आहे. आणि तुम्हाला सहज सांगतो गंमत म्हणजे सगळं आपल्या श्रोत्यांकरता, ही रेस सबंध जग बदलणार आहे आणि अनेक क्षेत्रामध्ये म्हणजे शिक्षण, आरोग्य, रिटेल, मॅन्युफॅक्चरिंग, घरं, शहरं पासून वाहतूक सगळं बरोबर, मिलिटरी, युद्ध सगळं बदलणार, शेती. हे लोकांना कळलंय की ह्याच्यामुळेच आपल्याला नंतर प्रचंडच आपल्याला प्रॉफिट्स मिळतील.
बरं.
यामुळे मेटा कळलं, उशिरा कळलं की आपण मागे पडतोय. गुगलने चालू केलं डीप माइंड खूप पुढे गेलेलं आहे, जेमिनी पुढे गेलेलं आहे आणि याचं ChatGPT पुढे गेलं, ChatGPT 5 आलं आता.
हो.
आणि हे आपण मागे पडतो म्हटल्यावर मेटाने काही लोकांची टीम बनवली. हे 3 आठवड्यापूर्वीची गोष्ट आहे, 3-4 आठवड्यापूर्वी.
आणि त्यामध्ये त्यांनी इतर माणसांना खेचायला सुरुवात केली. त्याला बन्सल नावाचा भारतीयच आहे, त्याला किती जॉईनिंग बोनस मिळाला असेल. म्हणजे तुम्ही फक्त इथे येऊन इथे बस, पुढे सॅलरी, स्टॉक ऑप्शन वगैरे वेगळेच, आत्ता फक्त इथनं येऊन इथे बस माझ्या कंपनीत, हे सांगण्याकरता त्याला 860 कोटी रुपये दिले, 100 मिलियन. दुसरा एक मॅट नावाचा मनुष्य होता, त्याला त्यांनी आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी सांगितलं, तो म्हणला 100 मिलियन, त्या स्वतःचा स्टार्टअप होता बरं का, तर भयंकर श्रीमंत वगैरे नव्हता. <clears throat> मग त्याने 100 म्हणलं, 100 नाही ऐकलंच नाही. तर त्यांनी ऑफर ईमेलला उत्तरच दिलं नाही. म्हणलं आपलं मार्क झुकरबर्गच्या ईमेलला उत्तर देत नाही म्हणजे. मग आणखीन ईमेल लिहिली, मग 150 मिलियन त्यांनी ऑफर केली. तो शेवटी त्यांनी मीटिंग घेतली, मार्क झुकरबर्ग त्याला भेटायला गेला आणि त्याच्या मीटिंगमध्ये त्याला कन्व्हिन्स करतो, म्हणला नाही माझा स्टार्टअप आहे, मला त्यात तो म्हणला नाही आपण मिळून करू, तू ये माझ्याकडे. शेवटी 250 मिलियन डॉलर म्हणजे 2200 कोटी रुपयाच्या जॉईनिंग बोनसवरती तो जॉईन झाला. म्हणजे हे काय चाललंय, हे सगळं जग उलथापालथ नाही.
जॉइन झालं.
पण प्रश्न असाच आहे की ह्याच्यामुळे सगळं मध्यम वर्ग आणि उच्च मध्यम वर्गावरती खूप मोठा परिणाम आहे.
हं.
ह्याचा फायदा आपल्या सामान्य माणसाच्या आरोग्यावरतीच कसा होईल, सामान्य माणसाच्या शिक्षणावर कसा होईल, सामान्य माणसाच्या वाहतुकीवर कसा होईल, सामान्य हे जे सगळं आहे सामान्य माणसाचं आयुष्य सुधारण्याकरता AIचा वापर झाला तर खरं ते AI असं मी म्हणतो.
ओके.
ते अजूनही त्याची चिन्ह अजून काही दिसत नाहीत.
अजून दिसत नाहीत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.